रोहा दिवा पॅसेंजर प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर आले आहे.
खाली आहे, खाली आहे, खाली आहे, निवांत जाऊ.
कृपया ध्यान दीजिए.
काही बरे आहेत ना? अरे बापरे, किती वर्षानंतर. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललोय दिव्याला. हळदीनिमित्त आपला मित्र पवन याचं लग्न आहे आणि शुभमंगल. त्याला बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये, आम्ही काकलला खूप सुरुवातीला व्हिडिओ केलेले आहे. अगदी आपलं चॅनल तेव्हा छोटं होतं, मला वाटतं एक 5000 सबस्क्रायबर असतील तेव्हापासून माझ्या तो कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि आपल्या गावाकडचंच आहे. आणि आम्हाला निमंत्रण केलं आहे, सगळ्यांनाच घरातलं केलं होतं, पण प्रांजू स्कूलमधून आले नाही आणि मग तिला लेट होईल म्हणून आम्ही प्रज्ञूला घेऊन चाललोय.
हो.
चला लग्नाला चाललोय आम्ही. लग्नाला नाही, लग्न उद्या आहे, हळदीला चाललोय उद्या.
हळदीला चाललोय. लग्न उद्या उद्या नाही जमणार जायला म्हणून म्हटलं.
हा वर्किंग डे आहे, त्यामुळे आम्ही आज म्हटलं जाऊन येऊ हळदीला आणि दिव्याला आहे ते लग्न.
हा, जाऊन भेटून येतो. हो हो,
तर मग म्हटलं चला तर तुम्हाला दाखवू आज काहीतरी हळदीतला काहीतरी माहोल.
जाऊन येतो. ते बघायला मिळेल तुम्हाला तिकडचं. हो हो
आणि उद्याला जायला मिळणार, मग गिफ्ट वगैरे सगळे आजच घेतलेत आणि बघूया चला.
हो हो, चला.
तर आता मी चाललोय, इथून प्रवास असणार आहे दिव्याचा. ट्रेन आहे 5:31 दिवा रोहा ट्रेन, त्या ट्रेनने आम्ही चाललोय, roha diva train. तर वाजले 5:15, एक 5-10 मिनिटात पोहोचू आम्ही स्टेशनला. प्रज्ञूला बाहेर फिरायचं म्हणजे लय आवड.
हो, खुश.
रोज स्टेशनला उतरलोय, जाऊया. तिकीट काढले ऑनलाईन आणि स्टेशनला पहिला बघूया किती वाजता ट्रेन तर दाखवते कॅन्सल आहे म्हणून, माहित नाही सर, लाईव्ह दाखवते ऑनलाईन, पण बघू. आपल्याला आता वाया वाया ठाणा मार्गे जायला लागेल आपल्याला दिव्याला. पनवेलला सगळं आता नवीन नवीन बनतंय, मध्येच काम थांबतंय, मध्येच चालू होतं परत. संध्याकाळची गर्दी वाढत जाणार आता. आहे आहे ट्रेन ती बघ, मला वाटतं ती आपण दुसरी ट्रेन सर्च करत होतो.
कृपया ध्यान दीजिए. 12125 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस
पदूला काय खायचंय? खाऊ.
रोहा दिवा पॅसेंजर प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर आले आहे. I have
Rajnu बसायला भेटेल का वाटत नाही.
आवाज जाऊशी पकडायला लागेल.
has arrived on platform number Roha Diva passenger platform क्रमांक 5 वर आले आहे.
हा खाली आहे, खाली आहे, खाली आहे, निवांत जाऊ.
कृपया ध्यान दीजिए.
खाली कुठे भरलेली आहे.
खाली म्हणजे आता पनवेलला उतरतील ना अर्धे लोक. फायनली जागा मिळाली. पनवेलला तशी ट्रेन खालीच होते. हा
हो, पटकन चढलाच म्हणून.
प्रवास पण लांबचा आहे ना आपला. पुढे सिग्नल आहे पण जरा संध्याकाळच्या वेळेस गर्दी, कारण कामावर सुटणारी माणसं असतात. 5 मिनिटं पण नाही थांबले, 3 मिनिटातच सुटली ट्रेन लगेच.
ट्रेन थांबले आमची दातिवलीला. दातिवलीवरूनच आम्हाला जवळ आहे तिकडून. आणि आपला एक मित्र भेटला इथे, काय नाव आपला सबस्क्रायबर, आणि तो पनवेलवरून इथून दातिवली प्रवास करतो डेली ना.
विनीत सावंत. हो.
<laughs> कॉलेज आहे तिकडे खारघरला. तर आम्ही इथून हा स्टेशनवर उतरलो आणि शॉर्टकट आहे काहीतरी आंबेडकर बेडेकर ना,
कुठून जायचं?
बेडेकर.
बेरेकर.
बेडेकर कॉलेज तिकडून असतं. इथून शॉर्टकट चालत तिथून जायचं ना.
हो.
प्रयत्न झोपलाय, 15 मिनिटासाठी झोपला. असं वाटतं गावाला आलो ना एकदम.
मला वाटलं जास्त प्रवास आहे लांबचा.
<laughs> झाडी झुडपात जायचं आपल्याला. हा एरिया इथून जवळ आहे, चालत चालतो का नाही? <laughs> अरे घरी किती खेळत असतो. इथून शॉर्टकट आहे, बेडेकर कॉलेज. हा इकडचा एरिया आहे, दातिवलीचा इकडचा एरिया. बिल्डिंग वगैरे खूप बंद आहे तिकडे, कन्स्ट्रक्शनचे कामं जोरात आहेत. पण रेट कमी असतील ना इकडे? बऱ्याच बिल्डिंग चालल्या तिकडे या साईडला काम. चला मेन रोडला आलो आम्ही. हा असा रस्ता गेला डायरेक्ट स्टेशनला ना, आणि आपल्याला जायचं इथून सरळ असं, इथून का इथून असाच रस्ता आहे. आणि हा डायरेक्ट गेलो की स्टेशनला. इकडे दुकान आहे पूर्ण खाऊचे वगैरे, फर्निचर. आणि इकडे इकडचं हे डीमार्ट सारखंच दुकान आहे. इथून आम्ही आलो शॉर्टकट असा. चला बऱ्याच दिवसानंतर आलोय दिव्याला. दिव्याला आपली भरपूर सारी कोकणातली माणसं आहेत ना इकडे.
बाबू पिलू
बेडेकर नगरमध्ये पोहोचतोय. इकडे काके भेटलेत <laughs> आई याच्या व्हिडिओ कॉल केलेला.
तेच मगाशी आम्ही ट्रेन मध्ये असताना त्याने व्हिडिओ कॉल केलेला.
आणि योगाने आम्हाला जायचं आहे, त्याचा ऍड्रेस पण इकडेच आहे त्याच्या एरियामध्ये.
हो, ते ट्रेन मध्ये भेटले.
Thank you. तुमचं गाव कुठे आहे? मालवणचे तुम्ही? ओके. तिकडे खूप आहेत ना सिंधुदुर्गातले पण खूप इकडे लोक.
हो ना.
पूर्ण कोकण पट्टाच आहे इकडे. <laughs> आम्ही आलो खाऊ घ्यायला आणि प्रज्ञूला भलताच काहीतरी पाहिजे. आता पवनच्या घरी तसे आम्ही कसं आज धावपळच असणार आहे. आम्हाला न्यायला आलेत बघा कोण.
हो बाबा, खोकला येतो मला.
<laughs> तयारी जोरात ना.
वरती ते भेटेल खायला काहीतरी. नको मग.
मी रात्रीच्या वेळेस आलेलो मागच्या वेळेस, मला आठवत नाही कुठून घुसलो काय गेलो, मला असं आठवतच नाही, काय नाही समजत.
आता फरक पडला
हा चेंज झाला सगळा. चला झाला.
सजायला नटले आहेत एकदम.
<laughs> चला नवरदेवाच्या मांडवात पोचतोय. नवरदेव कुठे दिसत नाही, नवरदेव बिझी आहे वाटतं आतमध्ये. बघा, मुंबईचा मांडव, गावाला वेगळा मांडव. इकडे बघा पवन आणि अदिक्षा यांचा शुभविवाह. अरे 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 नवरदेव डायरेक्ट नवरदेव न्यायला आम्हाला. आपला मित्र पवन आणि पवनची आज हलत गाजवायची आहे.
प्रथम कसा आहे?
हा ए काकाना भेट.
हळद आहे हळद.
हे पण माहोल एकदम गावच्यासारखं केलं ना, मांडव बिंडव एकदम घातला एकदम पद्धतशीर. हा भारी एंट्री भारी एकदम. चला नमस्कार. हे बॅग बॅग दे ना घेता. हे पूर्ण चाळच सजवलंय ना, ठीक गावच्या सारखी पूर्ण फुल गावचा फील. हे बघा मुंबई.
बाल्कनीचा फुल एकदम व्ह्यू. सगळ्यात लास्ट फ्लोअर वरून नजारे बघ ना. सकाळच्या वेळेस पूर्ण एकदम सूर्योदय. अरे कसं आहेस?
मस्त, एक नंबर.
कधी आलास कधी गावावरून?
आम्ही शनिवारी आलो.
हा ना, पप्पा वगैरे आले सगळे?
हो.
ओके. पवनचा भाचा, आम्ही यांच्या घरी गेलो गावाला. ये पवनच्या घर इकडे. अरे दादूस बरं आहे ना? ताईस नमस्कार. काय धावपळ काय? हा अरे हो, भेटले सगळे. काय बरे आहेत ना?
ओळखलेस काय?
अरे बापरे, किती वर्षानंतर तुमचा कोंबडा फेमस झाला होता.
आजी ना.
हे बघा मांगारी आमची ही मांगारी. त्या आईने विचारले काय तुला पोराबाळ आहे की नाही, का लग्न केलं की नाही विचारलेलं ना? तेव्हा हा नव्हता झालेला. हा झालेला तेव्हा जस्ट झालेला. हे आजीला भेट.
एक कुणाचा रे तू? कुणाचा? पप्पाला सांग पण आईचा फोटो काढून का?
आईचा फोटो काढला तेव्हा फेमस झाली आई.
हा हा.
काय काकी बरं ना? चालेल चालेल.
बस खाली बस.
मस्त.
ए ना गाडी आणली काय?
हा आम्ही ट्रेन आलो.
कशी काय आली?
हो, आमच्यासोबत कोंबडा घेतला ना पवन आपला ह्याने वैभवने गाणं बिना आणते. बऱ्याच दिवसानंतर आशिष धावपळ. हा नवऱ्याचा भाऊ असं धावपळीच असतो. हातामध्ये काहीतरी चिवड्या बिवड्या घेऊन आलाय. तयारी होत आहे. आम्ही बाजूला रूम आहे इकडे मुंबईच्या ठिकाणी असंच असतं, शेजारी रूम घेतात आपले नातेवाईक असतात बाजूचे लोक, रिलेटिव्ह सोबतचे बाजूचे शेजारी, त्यांच्याकडे अरेंजमेंट केली आम्हाला जरा रिफ्रेश व्हायला. चहा वगैरे तर होईल. फरसाण खायला, फरसाण लसूण चिवडा. मला हळदीला आज नाचणार कसं हळदीमध्ये? दाखव, हातवरती करून दाखव दाखव. आम्ही आलो जरा इकडे राऊंड मारायला. पूर्ण दिव्याचा मार्केट आहे, पूर्ण गजबजलेला परिसर. संध्याकाळच्या वेळी भरपूर लोक कामावरून वगैरे येतात. रहदारीचा रस्ता खूप जाम असतो इथे. आता हा नवीन रोड झालाय.
हळदीतलं जेवण या पंगत बसले पूर्ण इकडे. रत्नू बाजूला बसला इकडे आणि दुसरी पंगत आहे आता. लांबच्या लांब खूप मोठा असा मंडप आहे इकडे चाळीचा. आमच्या पवन दादाचं लग्न उद्याला आहे. आज आहे हळद. हळदीनिमित्त आम्ही दिव्याला आलो होतो. लवकर आलो ना जरा, 6:30 6 वाजता, 7:30 वाजता आलो. आणि हळदीचा कार्यक्रम आम्ही मुंबईतला वेगळा, गावचा वेगळा असतो ना. मुंबईतल्या चाळीमध्ये आता शेजारी लोक येतात.
शुभेच्छा शुभेच्छा.
एवढ्या लांबून आलात.
आता एकाचे दोन होतील.
हा, घरी येऊ तेव्हा पण तेव्हाच्या व्हिडिओ मध्ये आता आम्ही दोघं नसणार, अजून एक असणार.
सोबत आम्ही स्टार्टिंगला आपला चॅनल खूप छोटा होता.
श्रीवर्धन, रायगड जिल्हा आणि श्रीवर्धन.
हा, कॅमेरा मोठा घेऊन गेलो आणि नंतर वाढवला म्हणजे काय, आपला फील्डच तो आहे.
आता बायको पाठवेल काय मला? विचारू बायकोला, मला अध्यक्ष पाठवणार की नाही तिच्यासोबत?
विचार विचार बिंदास. पाठवणार काय, तिथे फील्डच तो आहे. तो व्हिडिओग्राफी फोटोग्राफी करतो छान.
चालेल चल,
कॉंग्रॅच्युलेशन, भेटतो. हा.
thank you.
चला, रात्रीचे 11:15 वाजलेत आणि आम्ही आता निघतोय. नाच अजून चालूच आहे आणि <laughs> मजा आलेली जरा.
थोडी नाचायला.
खालू बजास वगैरे मस्त लावलेले.